काकड आरती नावाचं धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि भौतिक व्यासपीठ काळाआड होत चाललेलं आहे. काही काळापूर्वी प्रत्येक गावामध्ये काकड आरतीचा सोहळा अत्यंत उत्साहानं साजरा केला जात असे. सर्वजण त्यामध्ये सहभागी होत असत आणि ही काकड आरती आम्हाला धार्मिक, आध्यात्मिक, भौतिक शिक्षण देणारी एक पाठशाळाच असे. समूहामध्ये राहण्याची, समूहामधून एकत्र येऊन उपासना करण्याची शिकवण देणारी एक शाळाच होती. पाठांतर करण्याची एक शाळाच होती. नादमय होण्याची एक शाळाच होती. मात्र कालमानानुसार जे काही बदल होत चाललेले आहेत त्यामध्ये हा महत्त्वाचा अत्यंत आनंददायी असा सोहळा जो शिक्षण देणारा होता तो मात्र काळाच्या पडद्याआड जाताना मला दिसतोय.